नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठीचा सतरावा धडा पाणपोई या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, एक दोन वाक्यांत उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, अंगाची लाही लाही कशामुळे होते? उत्तर आहे, कडक रखरखीत उन्हामुळे अंगाची लाही लाही होते. हा आहे, अवकाळ वारा सुटल्यावर काय होते? उत्तर आहे, अवकाळ वारा सुटल्यावर धुळीसोबत पालापाचोळा उंच आकाशात उडतो. ई आहे, थकलेल्या वाटसरूला ग्लानी का येते? उत्तर आहे, कडक ऊन लागल्यामुळे व प्रचंड तहान लागल्यामुळे थकलेल्या वाटसरूला ग्लानी येते. ई आहे, पानपोईवर पाणी पिण्यास कोण कोण येतात? उत्तर आहे, पानपोईवर पाणी पिण्यास वाटसरू येतात, रंकही येतात आणि रावही येतात. उ आहे, ज्यांनी पानपोई थाटली त्याला आशीर्वाद का देतात? उत्तर आहे, थकल्या भागल्या वाटसरूंची तहान भागवण्याचे सत्कार्य केल्यामुळे ज्यांनी पानपोई थाटली त्याला आशीर्वाद देतात. प्रश्न दोन आहे, उष्ण गरम थंडगार पालापाचोळा या शब्दांतील दोन्ही शब्द एकाच अर्थाचे आहेत, असे शब्द शोधा व लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, केर कचरा, मुलं बाळं, पानपत्रावळ, नोकर चाकर, विचारपूस, गप्पा गोष्टी आणि गुरढोरं. प्रश्न तीन आहे, घामेजणे, लाही लाही होणे, उष्ण गरम झळाई, रखरखते ऊन, तहान लागणे या शब्दसमूहांचा वापर करून पाच सहा वाक्य लिहा. उत्तर आहे, एक, भरगर्दीतून प्रवास करताना दीपक घामेजून गेला. दोन आहे, उन्हाळ्यात सहलीला गेल्याने आमच्या अंगाची लाही लाही झाली. तीन आहे, उन्हाच्या उष्णगरम जळाईवर उतारा म्हणून सुनीताने बर्फाचा गोळा खाल्ला. चार आहे, निसर्गाची आवड असल्याने मोहन रखरखत्या उन्हातही पानाफुलांत बागडत होता. आणि पाच, धावत घरी आल्याने मला खूप तहान लागली. प्रश्न चार आहे, रखरख, गरगर यांसारखे अक्षरांची पुनरावृत्ती होणारे शब्द शोधा व लिहा. उत्तर आहे, थरथर, टकटक, धडधड, भरभर, ठकठक, वखवख, धगधग, झरझर, चटचट, वनवन आणि चरचर. प्रश्न पाच आहे, paanpoi या प्राण्याशी संबंधित शब्द आहे, तसेच खालील शब्द वाचा व समजून घ्या. तर हे काय आहे, पाणबुड्या म्हणजे काय, पाण्यात खोलवर पाहणी करायला जाणार. दोन आहे, पाणलोट म्हणजे पाण्याचा लोंढा. तीन, पाणवठा म्हणजे पाणी भरण्याचे ठिकाण. चार आहे, पाणथळ म्हणजे पाणी साठलेली जमीन. पाच आहे, पानकोंबडा म्हणजे पाण्यातला एक पक्षी. सहा आहे, पानघोडा म्हणजे पाण्यातील एक प्राणी.
सात आहे पान पान वनस्पती म्हणजे पाण्यात उगवलेली एक वनस्पती. प्रश्न सहा आहे, ऊन या शब्दाला विशेषणे लावली आहेत, ती वाचा व समजून घ्या. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कोणकोणते आहे? लखलखीत ऊन, रखरखते ऊन, कडक ऊन, रणरणते ऊन, तप्त ऊन, कोवळे ऊन आणि सोनेरी ऊन. प्रश्न सात आहे, खालील विरुद्धार्थी शब्द लिहा. अ आहे गार गरम, दोन आहे आ रंक राव, ई आहे ऊन सावली, ई आहे तृप्त अतृप्त, उ आहे दुवा शाप आणि उ आहे सज्जन आणि दुर्जन. प्रश्न आठ आहे, तुम्हाला खूप तहान लागली असताना पाणपोई दिसली तर तुमच्या मनात कोणते विचार येतील ते लिहा. उत्तर आहे, तहानेने जीव कासावीस झालेला असताना अचानक पाणपोई दिसली तर खूप आनंद होईल. कधी एकदा पाणी पिऊन जीव शांत होईल असे वाटेल. ज्याने ही कोणी पाणपोई ठेवली त्याला धन्यवाद देईल. प्रश्न नऊ आहे, चालून थकलेल्या वाटसरूला थंडगार पाणी मिळाल्यावर त्याला काय वाटत असेल कल्पना करा व लिहा. उत्तर आहे, चालून चालून थकलेल्या वाटसरूला थंडगार पाणी मिळाल्यावर त्याचे मन तृप्त व शांत होत असेल. चालून चालून घाम आल्यानंतर पाणी पिल्याने थोडी ताकद मिळत असेल. पुन्हा पुढे चालण्यासाठी बळ मिळत असेल. गरजेच्या वेळी दोन घोट पाण्याचे सुख देणारी ती पाणपोई त्याला मोलाची वाटेल.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.